संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी गावांतर्गत असलेल्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील 19 मैल परिसरात पादचाऱ्याला अज्ञात वाहनाने धडक दिल्याची घटना 16 सप्टेंबर रोजी रात्री घडली होती. या अपघातात तो गंभीर जखमी झाला होता. याबाबतची माहिती उपस्थित नागरिकांनी घारगाव पोलीस ठाण्यास दिली होती. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ गांधले यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली, तर सदर इसम हा अनोळखी होता व तो गंभीर जखमी झाल्याने त्यास रुग्णवाहिकेतून सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर येथे पाठवण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान 17 सप्टेंबर रोजी तो मयत झालाय. सदर व्यक्तीची ओळख पटलेली नसून याबाबत कुणाला काही माहिती असल्यास घारगाव पोलिसांशी 02425 270 533 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन police head constable Sainath Divate यांनी केले आहे. वृत्तसंकलन, Gav Pudhari news, Ghargaon.